या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले फरांदे सरांचे सर्व नातलग, मित्र परिवार, सर्व शाखांमधील शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, या सर्वांचे मी स्वागत करतो. आजचा हा सोहळा एका प्रवासाची सांगता आहे आणि दुसऱ्या नव्या जीवनाची सुरुवात आहे. सर, आपल्या शासकीय नियत वयोमानानुसार एका जबाबदारीतून भारावलेल्या आपल्या प्रवासाचा समारोप होत आहे, पण चांगल्या व काही कडू आठवणीच्या गाठी सोबत घेऊनच पण चांगल्या व काही कडू आठवणीच्या गाठी सोबत घेऊनच माननीय मुख्याध्यापक श्री धनंजय फरांदे सर यांनी बत्तीस वर्षाच्या आपल्या सेवा काळात अतुलनीय असे काम केलेले आहे. त्यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अनेक शाखांमध्ये काम करत असताना आपले कौशल्य पणाला लावले आहे. त्यांच्या अंगी असलेली कामाची निष्ठा, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे अनेक शाखांच्या प्रगतीमध्ये त्यांचा मोठा हातभार लागलेला आहे. त्यांच्यामध्ये असणारी शिस्तबद्धता, सचोटी आणि कार्यतत्परता यामुळे ते आपल्या सहकार्यांमध्ये सुद्धा आदर्श असे ठरलेले आहेत. तसेच अनेक विद्यार्थ्यांचे ते आदर्श गुरु आहेत. हे सर्व करत असताना सुद्धा आपल्या जीवनचक्रामध्ये स्वतःच्या कुटुंबावर संस्कार करायला ते विसरलेले नाहीत. त्यांची दोन्ही मुले चांगले शिक्षण घेतलेले आहेत. मुलगा साहिल हा एम आर्च मध्ये किंवा आर्किटेक्चर मध्ये शिक्षण घेतलं आहे त्याने आणि तो स्वतः इंटिरियरची कामे करत आहे. मुलगी सानिका ही रशियामध्ये एम बी बी एस हे शिक्षण घेत आहे. पत्नी सौ मनीषा या मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. शिक्षक व मुख्याध्यापक या पदावर काम करत असताना त्या त्या पदाला सरांनी न्याय देण्याचे काम केलेले आहे. खरंच अशा आदर्श व प्रेरणादायी व्यक्तीबद्दल जेवढे काही बोलेल तेवढे थोडेच आहे. ते त्यांच्या जीवनामध्ये अनेक चांगल्या वाईट प्रसंगांना सामोरं गेलेले आहेत. त्यांच्या जीवनात आता दोन तीन वर्षापूर्वी घडलेला एक किस्सा मी मुद्दाम या ठिकाणी सांगणार आहे. म्हणजे सर जरी क्रीडा शिक्षक असले, सर्वांना वाटतं की क्रीडा शिक्षक म्हणजे फार एकदम कठोर किंवा शिस्तबद्ध, परंतु हा प्रसंग मी मुद्दाम सांगतोय. सरांनी एक छोटंसं असं कुत्र्याचं पिल्लू घरी पाळलं होतं. हळूहळू ते पिल्लू मोठं झालं. या पिल्लाला त्यांनी पोटच्या मुलापेक्षा सुद्धाही चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं.
वेळा किंवा हे पिल्लू आजारी पडल्यानंतर सर त्या कुत्र्याच्या पिल्लाला स्वतःच्या एसी गाडीमध्ये शिरवळला, म्हणजे जेजुरीवरून शिरवळला ते त्या सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन यायचे. त्याची बऱ्याच वेळा सोनोग्राफी केली, म्हणजे इतकं मुलासारखं त्यांनी त्या कुत्र्याला सांभाळलं. परंतु नंतर कालांतराने ते कुत्रं मेलं, काही अडचणीमुळं मेलं ते. आणि ते त्यामुळं सर इतके हळव्या मनाचे असल्यामुळं सर दोन दिवस उपाशी राहिले होते. अक्षरशः सर त्या कुत्र्यासाठी रडले सुद्धा. हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. हा किस्सा सांगण्याचं कारण म्हणजे आता मी मगाशी सांगितलं की क्रीडा शिक्षक निर्दयी असतात वगैरे वगैरे, आपण पाहिले क्रीडा शिक्षक कठीण असतात, परंतु तसं नाहीये. सरांचं मन अतिशय हळवं आहे. सरांच्या मध्ये असलेली भूतदया, प्राणीमात्रांवर असलेले प्रेम, यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. असो, तुम्ही फक्त शालेय शिक्षकातून रिटायर झालेले आहात सर, तसेच सर्व चिंता काळजा आणि सकाळचं जे घड्याळ आहे, घड्याळाचा अलार्म आहे, यापासून सुद्धा तुम्ही आता रिटायर झाला आहात. म्हणजेच आता नको घड्याळ आणि नको कामाचा ताण, यापुढील आयुष्य जगा एकदम झकास. जसे मोगऱ्याची पांढरी फुले लांबून खूप सुंदर दिसतात, पण जवळ आल्यावर सुगंध देखील देतात, त्याचप्रमाणे तुमच्यासारखी माणसे प्रामाणिक तर असतातच, पण दुसऱ्यांना मदत देखील करतात. तुम्ही पुढील सेवानिवृत्तीच्या काळात अनेकांना मदत करणारच आहात याची आम्हाला खात्री आहे. आज जरी तुम्ही औपचारिक अशा या शासकीय सेवेतून निवृत्त होत असला तरीही समाजासाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी एक नवा अध्याय तुम्ही सुरू करणार आहात. आम्ही खात्री बाळगतो.